Omkar गिरीला कधी वाटलं नव्हतं की तो मित्रा शेतात जाईन आणि त्याच्या तिथं भांडणं होतील. तर बघा झालं असं की आपण सकाळी सकाळी साडेतीनशेच्या स्पीडनं निघालतात कॉलेजवर. सध्या बारावीचे प्रॅक्टिकल चालू आहेत, त्यासाठी आलो बघा कॉलेजवर. आणि प्रॅक्टिकल वया वाटायच्या अगोदरच पोराचा धिंगाणा सुरू झालता. एकदाचे प्रॅक्टिकल दिले आणि वा लिहून वापस दिले तर बघा असं गटोडे बांधून ठेवलेत. हे काही योग्य नाही, मला कळू लागलं, पण काय करणार. तिथनं बाहेर आलो तो इकडे पोरी लेझिमची तयारी करीत होते. आता सव्वीस जानेवारी जवळ येते ना, आणि पोट्टे नुसते बोंबलत फिरत होते. मग तिथं मित्र कंपनी म्हणले आपण अगोदर नाश्ता करून येऊ. नाश्ता करण्यासाठी चौकात आला आणि हे मला म्हणत होते ते गरम तेलात हात बुडवा. चल म्हणलं भाऊ मारायचे काय. आणि तिथं आणखीन एक नवीन नियम काढला, आपली दोस्ती पक्की, खर्च आपला आपला. बरं म्हणलं चला. मग तिथून निघाला तर इकडे दोघाचा ह्या फोटोशूट चालू झाला. ते दोघाचा फोटोशूट वर केला आणि गावात आला तर स्वरूप भावा म्हणला आपल्या शेतात तूर काढ्या मशीन येणार आहे, चला आपल्यासोबत. मग काय भावासोबत आलो आणि भावाला म्हणलं उचलू लागू का, तर भावा म्हणला काय करत नाही भावा, मी एकटा उठली, तो विषय गंभीर आहे. मग काय तिथं तुरीची मशीन आलती, मामा काय वरी चढली आणि मशीन चालू केली बघा. सगळीकडे तूर पांढरी निघते, आपल्याकडे लाल निघाली, विषय येत नाही हो. मग काय बा भांडणं व्हायचं कारण असं होतं की आपण त्याला म्हणला होता दहा कट्टे होते आणि इथं झाले तीनच कट्टे, भांडणं होतील नाही तर काय होतील. मग तिथनं घरी आलो होतो, त्या तुरीच्या भुसकटानं सगळी गाडी पण घाण झालती आणि मी पण घाण झालतो. अगोदर गाडीला आंघोळ घातली, नंतर मी आंघोळ केली. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, फॉलो पण.